धार्मिक परंपरा, श्रद्धा आणि शतकानुशतकांचा वारसा. होय, गणरायाच्या आगमनाने तारखेडा परिसरातही आनंदाचा जल्लोष उसळला आहे. इथे एक खास गणपती मंदिर, हरिश्चंद्र पाटील गणपती मंदिर, जिथं इसवी सन सोळाशे पासष्ट पासून गणेशोत्सवाची परंपरा जोपासली जाते.
तारखेडा परिसरातील हरिश्चंद्र पाटील गणपती मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर परंपरा, श्रद्धा आणि इतिहासाचं प्रतीक आहे. सोळाशे पासष्ट सालापासून सुरू झालेली ही परंपरा आजही तितक्याच भक्तिभावाने जोपासली जाते. या परंपरेनुसार दरवर्षी देशमुख परिवारातील एक व्यक्ती स्वतःच्या हाताने गणरायाची मूर्ती तयार करतो. मूर्ती बनवण्याची सुरुवात अगदी दोन महिन्यांपूर्वीच होते. याकरिता कोणतीही कृत्रिम सामग्री न वापरता शेतातील पवित्र माती आणली जाते आणि त्यातूनच गणेश मूर्तीची निर्मिती केली जाते. दोन महिन्यांच्या कालावधीत अत्यंत मेहनत, श्रद्धा आणि कौशल्याने ही मूर्ती घडवली जाते. मूर्ती घडवण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे निसर्गाशी नातं जोडणं आणि परंपरेचं रक्षण करणं. आजही गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी जेव्हा ही मूर्ती हरिश्चंद्र पाटील गणपती मंदिरात प्रतिष्ठापित केली जाते, तेव्हा परिसरात भक्तिभावाचं वातावरण भारून जातं. संपूर्ण परिसरासह आसपासच्या भागातील भाविक या प्रसंगी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करतात. हा सोहळा केवळ धार्मिक नसून परंपरेचं जतन आणि एकतेचं दर्शन घडवणार आहे.
याचं वैशिष्ट्य असं आहे गणपती महाराजचं की एक ही मूर्ती साधू संतांच्या हातची आहे, ज्यांची स्थापना सोळाशे सन सोळाशे साडे सोळाशेमधली पहिली मूर्तीची स्थापना त्यांनी मुनी महाराजांनी केली होती. हा एक पाटलाचा वाडा होता, पाटलाचं मंदिर नव्हतंच हे, पाटलाचा वाडा म्हणून तिथे एक साधू संत येऊन गेले मुनी महाराज, त्यांच्या हातची एक मूर्ती त्यांनी स्थापन केली आणि ती विसर्जन करत होते. दोन तीन वर्ष त्यांनी केली. नंतर त्यांचा निर्वाणीचा टाईम आला तर त्यांनी आमच्या पूर्वजांना म्हटले की बा मूर्ती तयार करत जा आणि दहा दिवस त्याची पूजा अर्चना करून विसर्जन करत जा. मग आमच्या पूर्वजांनी म्हटलं की बा आम्हाला तर मूर्ती येत नाही, तर मग जशी आली तशी करायची आणि पेंट नाही आली तर पेंट ठेवून द्यायचा. मग आमच्या पूर्वजांनी ते करायचा प्रयत्न केला तर ते मूर्ती आमच्या पूर्वजांना येत गेली. तशी मग ते परंपरा आज चालू आहे. स्टॉप. हां, तर ही मूर्ती आम्ही दीड ते दोन महिन्यामध्ये तयार करतो आणि ही मूर्ती मूर्तीची माती आम्ही शेतामधून, आता शेतामधून आणतो, पूर्वी आम्हाला कुंभार आणून देत होते असे पूर्वज सांगत आले. आता तर शेतामधून आणून ती त्याची मशागत करतो आम्ही, लीद वगैरे टाकून, कापूस वगैरे टाकून दोन दिवस भिजू घालतो आणि ती ओली माती छानतो यांनी चाळणीने आणि मग त्यांना पायाने तुडवल्या जाते ती माती, दूध वगैरे हे टाकून, आणि मग ती तयार करून मग त्याची मूर्ती तयार करतो.
एकोणीसशे पासष्ट पासून आतापर्यंत अखंड सुरू असलेली ही परंपरा तारखेडा परिसरातील ग्रामस्थांसाठी अभिमानाची बाब आहे. गणरायाच्या मूर्तीतून उमटणारा श्रद्धेचा आणि परंपरेचा संदेश आजच्या पिढीपर्यंत पोहोचत आहे.